जागोजागी आजच्या या आषाढ म्हणजेच दीपपूजा अमावस्येला गटारी अमावस्या म्हणून संबोधलं जातं, पण हे अत्यंत चुकीचं आहे. हे परंपरेला आणि संस्कृतीला शोभणारं नाही. News Marathi 24x7 ज्याप्रमाणे गावागावात आणि घराघरात पोहोचलेलं आहे, त्याचप्रमाणे News Marathi 24x7 हे संस्कृती आणि परंपरा जपण्यातही कुठेही मागे नाही, याचा प्रत्यय आज पुन्हा एकदा आला आहे. उद्यापासून मंगलमय असलेला श्रावण महिना सुरू होत आहे. चैतन्याने भरलेल्या श्रावणाचं स्वागत करण्यासाठी News Marathi 24x7च्या कार्यालयात आजची ही दीपपूजा अमावस्या साजरी करून पुन्हा एकदा हेच दाखवून दिलेलं आहे की News Marathi 24x7 हे संस्कृती आणि परंपरा जपणारं देशभरातील एकमेव चॅनल आहे. आणि त्याचाच प्रत्यय आज News Marathi 24/7च्या कार्यालयात आला आहे. आज कणकेचे दिवे बनवून आपली जुनी पारंपरिक प्रथा इकडे जोपासली जात आहे.